लक्ष द्या आता. आता तुम्हाला ही सर्व मापे तुमच्या समोर ठेवलेली आहे. हे कितीचं माप आहे? हां, मोठ्यानं बोलायचं. हे कितीचं आहे? ML. हे कितीचं आहे? 200 ml. आणि हे 50 ml आहे. हे आहे 1000 ml, हे आहे 500 ml, हे आहे 200 ml, हे आहे आणि हे आहे 50 ml आहे. बरोबर आहे. आता आपल्याला तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण देणार आहे, त्यावर आपल्याला या मापांचा उपयोग करून तेवढं लिटर आपल्याला दुधाची विभागणी करायची आहे. आलं लक्षात? या मापांचा उपयोग करून आपल्याला दूध कसं द्यायचं हे आपण यावरून सांगायचं आहे. आता ज्ञानेश दादा आहे. ज्ञानेश दादा, आता मला सांग की तुला 2.5 लिटर दूध द्यायचे आहे. आपल्या गिरायकाला 2.5 लिटर दूध मोजून द्यायचं आहे आपल्याला. मग ते 2.5 लिटर दूध कसं मोजून देणार बरं? याच्यामध्ये कोणतं माप घेणार तू? 100चं माप. बरं, हेच आहे ना 100चं माप? हे किती किती द्यायचं त्याला?
25.
25 त्याला द्यायचे, म्हणजेच 2.5 लिटर होईल का? हो. मग किती ml म्हणजे 1 लिटर होतं?
10 ml म्हणजे
हजार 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 1000.
1000 ml म्हणजे 1 लिटर.
बरोबर आहे. म्हणजेच आपण 100 mlचे जर 25 मापं घेतली तर बरोबर आपल्याला 2.5 लिटर होणार आहे. म्हणजेच 2 लिटर 500 मिली लिटर. अतिशय बरोबर उत्तर दिलेलं आहे. ज्ञानेशसाठी टाळ्या वाजा सगळे जण. आता यानंतर राजदादा. राजदादा, तू सांग बरं की तुला 2.5 लिटर दूध मापाद्वारे द्यायचंय, मग तू कसं देणार बरं ते?
1000चे 2.
हा, 1000 लिटरचे 2 देणार आहे. 2 माप तो देईल, बरोबर? हा.
500चे 1.
500चं 1 म्हणजे किती झालं रे? किती किती लिटर झालं? 2.5 लिटर झालं, बरोबर आहे. 1000चे 2 माप म्हणजे 2 लिटर झालं आणि हे 500 किती झाले?
500 ml म्हणजेच किती झालं? 2.5 लिटर दूध झालं. आता मला सांग की तुला 2.5 लिटर दूध द्यायचं आहे, एक मापाने मोजून मोजून द्यायचं आहे, मग तू माप कोणते घेशील बरं याच्यात?
मी 50 ml चे माप घेणार.
उचल. तिकडे दाखव. 50 ml चे किती माप घेशील?
50.
50चे 50 माप घेशील, म्हणजे किती झाले ते टोटल?
2.5.
2.5 लिटर दूध झालं. किती लिटर दूध झालं? 2.5 लिटर दूध झालं. अतिशय बरोबर झालं सांगितलं त्याने. हे जे 50चे आहेत, हे किती घेतले त्याने? डायरेक्ट 50, म्हणजेच त्याने त्या पद्धतीने सुद्धा मोजून दाखवलं. म्हणजे 50चे जर 50 घेतले तर ते 2.5 लिटर दूध होतं. टाळ्या होता त्याच्यासाठी. मितेश दादा, मला सांग, तुला 2.5 लिटर दूध द्यायचं आहे. आता या मापांमध्ये कोणतं कोणतं माप? 500चे 5 माप, बरोबर.
5 माप.
500चे किती माप? 5. म्हणजेच 500 आणि 500 किती झाले? 1 लिटर. परत 500 ml आणि 500 ml 2 litre, म्हणजे ते 4 मापं झाली. आणि 4 मापां शेवटी एक माप उरलं 500चं, बरोबर 2.5 लिटर दूध झालं. म्हणजेच 2 लिटर 500 ml. अतिशय बरोबर सांगितलं त्याने. 2.5 लिटर दुधाचं माप द्यायचं आहे, दुधा द्यायचं आहे त्याला, तर कसं करशील?
मी 200चे 11 माप देईन.
हां, 200चे किती माप देणार?
11.
11 माप देणार आहे. 200ची 11 माप देणार आहे, म्हणजे किती झाले ते?
2.
2 लिटर 200, 2 लिटर 200 ml.
2.
हां.
आणि 100चे 2 माप.
100चे 2 माप आणि 50चे 2 माप, म्हणजे बरोबर झाले का?
50चे पण 2.
किती झाले मग? 2.5 लिटर झाला. Very good. आता 500चं किती देणार?
4.
4 देणार, बरोबर. हा, पुढे किती झाले? 2 लिटर झालं ते. हां.
200चे 1 दिल.
200चं 1 दिल. हा, बरोबर. मग आता आपल्याला 500 करायचे आहेत ते. आता 300 पाहिजे आपल्याला.
100चे 3.
100चे 3 देणार आहे, बरोबर सांगितलं तिने. म्हणजे 500चे 4, 200चे किती? 2, आणि 100चा 1.
3.